आज कोकणातलं नेपाळी कोंबडी चोराचं पोरग चिमणीसारख्या डोळ्याचं आणि तोंडाचं निलेश राण्या यांनी युवा हृदय सम्राट आदित्यजी ठाकरे साहेब यांच्यावरती खालच्या भाषेत टीका केली. या मस्तीवान माजखोर निलेश राण्याला विचारायचं आहे तू ज्या भाषेत टीका केली ती अवकात तुझी आहे तुझ्या घरादाराची आहे. अरे निलेश राण्या तुम्हाला कुणी घरी चहा प्यायला देखील बोलवत नाही एवढे तुम्ही नीच पद्धतीची वागता लोकांशी. म्हणून तर निलेश राण्या अरे तुला कोकणातल्या जनतेने लोकसभेच्या निवडणुकीत फिरवून आपटला. तुम्हाला कोकणातल्याच मातीत गाडला गेला. केवळ तुमची नीतिमत्ता चांगली नाही तुमची बघायची नजर चांगली नाही. ही अवकात तुझी आहे आणि तू आमच्या युवा हृदय सम्राट आदित्य साहेबांवरती टीका करतोस? अरे बेवड्या हातबट्टीवाल्या गांजा आणि आपू चरस पिऊन हेही नाही मिळालं तर हातबट्टी आणि संत्रा मारून गटरेत तोंड बुडवणाऱ्या निलेश राण्या एवढं खालच्या पातळीवर जाऊन बोलू नको एवढी मस्ती आणि माज आल्यासारखे. अरे तुझी मस्ती आणि माज शिवसेना नेते आमदार भास्कर जाधवांनी उतरवले तुला विसरून गेलास का? अरे तुला ताणून ताणून मारलंय. तुझ्या अंगावरची कपडे फाटोस तर तुला मार दिलाय भास्कर जाधवानी. अरे एवढंच नाही तुझी चाळीस गाड्या भाडोतरी गुंड भरून नेला होता ना ती चाळीसच्या चाळीस गाड्या फोडून तोडून टाकल्या भास्कर जाधवानी शिवसेनेच्या वाघानं. विसरून गेलास का तू? हे आम्ही नाही बोलत तू स्वतः पोलीस स्टेशनला लिहून दिलेला आहे. ए निल्या समजतं ना तुला? आणि तू ही दादागिरीची असल्या खालच्या पातळीत जाऊन भाषा बोलायची ठाकरे साहेबांवर बंद कर नाहीतर याच्यापेक्षा खालच्या पातळीत जाऊन तुझ्यावर टीका केली जाईल. तू आजचे तुझ्या घरी तिकडे झाला तिकडेच आगापणा करायचा इकडं नाही. लक्षात ठेव. आणि तू आदित्य साहेबांच्या आवाजावरती बोलतोय. अरे ए निलेश राण्या बेवड्या साहेबांच्या आवाजावर बोलतोय तो. अरे मुळामध्ये तुझा आवाज कसला आहे? जरा आजूबाजूच्या तुझ्या त्या दारुड्या बेवड्यांना विचारून बघ की तुझा आवाज कसला आहे. अरे तुझा आवाज मुळामध्ये शिळीसारखा आहे, बकरीसारखा आहे. वड्या वगळ्या चरते ते ना, त्या बकरीचा तुझा आवाज आहे, शिळीचा आवाज आहे तुझा. आणि तू आदित्य साहेबांच्या आवाजावर चालावे रे. तू तुझ्या अवकातीत राहा, अवकातीत. यापुढे जर आदित्य साहेबावर आणि उद्धव साहेबावर टीका करेल तर याच्यापेक्षा खालच्या पातळीत तुला उत्तर दिलं जाईल.